पैलवान चंद्रहार पाटील नेमके कोणाचे हा प्रश्न सबंध महाराष्ट्राला पडला होता. अर्थात त्याचे उत्तर शेवटी सापडलंय. म्हणजे पैलवान चंद्रहार पाटलांनी आता नुकताच मातोश्रीवर जाऊन ठाकरे गटात प्रवेश केलाय. अर्थात uddhav thackeray ंनी तात्काळ सांगली लोकसभा मतदारसंघाच्या शिवसेना ठाकरे गटाच्या संघटकपदी पैलवान चंद्रहार पाटील यांची नियुक्ती केली आहे. परिणामी आता सांगलीची जागा महाविकास आघाडीत शिवसेनेला सुटणार आणि चंद्रहार पाटलांनाच महाविकास आघाडीचं ऑफिशियल तिकीट मिळणार असं आता म्हणलं जात आहे. पण खरंच चंद्रहार पाटलांना सांगली लोकसभेची संधी मिळाली तर ते निवडून येऊ शकतात का? सांगलीचं तिकीट मविआत शिवसेनेला सुटणार, काँग्रेसच्या विशाल पाटलांची तर गेम होणार, हे फिक्स आहे का? सगळंच पाहूयात. नमस्कार, मी सचिन आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, सध्या चंद्रहार पाटील हे नाव महाराष्ट्रात सामाजिक कार्यकर्ते आणि राजकारणी म्हणून जरी उदयास येत असलं तरी सुद्धा त्यांना आजही महाराष्ट्रात लाखो कुस्तीप्रेमींच्या गळ्यातले ताईत म्हणूनच ओळखलं जात आहे. कारण चंद्रहार पाटील हे डबल महाराष्ट्र केसरी हा किताब मिळवणारे पैलवान म्हणून सगळीकडे ओळखले जातात. अनेक खस्ता खात नावारूपाला आलेला पैलवान म्हणून चंद्रहार पाटलांची महाराष्ट्रात ओळख आहे. पण सध्याच्या घडीला मात्र त्यांची सांगली लोकसभा मतदारसंघातील प्रबळ उमेदवार म्हणून भरपूर प्रमाणावर चर्चा आहे. अगदी मागे माध्यमांशी बोलताना सुद्धा त्यांनी आपण सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहोत असं सांगितलं आहे. त्यासाठी अनेक राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्ष मला तिकीट देण्यासाठी इच्छुक आहेत असंही ते म्हणाले होते. अर्थात त्यांना ठाकरे गटातून संधी मिळणार हे आता कन्फर्म आहे. पण मग चंद्रहार पाटील यांची सांगलीत नेमकी ताकद किती आहे हे आपण समजून घेऊयात. तर मंडळी, चंद्रहार पाटलांची मतदारसंघात किती ताकद आहे हे बघण्याच्या अगोदर सुरुवातीला आपल्याला त्यांची थोडक्यात पार्श्वभूमी बघायला लागेल. तर बघा, सांगलीच्या खानापूर तालुक्यातल्या भाळवणी या गावात चंद्रहार पाटील यांचा जन्म झाला. मूळचे घोरपडे पाटील असणाऱ्या चंद्रहार पाटील यांच्या घराला आधीपासूनच खेळ आणि सांस्कृतिकतेचा वारसा लाभलेला होता. त्यामुळं अगदी लहान वयापासूनच चंद्रहार पाटील हे कुस्ती खेळायचे. सुरुवातीला घरातूनच त्यांना कुस्तीचं ट्रेनिंग दिलं गेलं, पण पुढे त्यांच्या कुस्तीचा आवाका लक्षात आल्यावर घरच्यांनी कुस्ती पंढरी कोल्हापूरला त्यांची रवानगी केली आणि तिकडेच चंद्रहार पाटील खऱ्या अर्थानं घडले. सगळ्यात पहिल्यांदा तर 2003 साली यवतमाळ इथं झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पक्षपातीपणामुळे चंद्रहार पाटलांचं महाराष्ट्र केसरी होण्याचं स्वप्न भंगलं असं म्हणतात. पण तिथून पुढे त्यांनी आपल्या सरावात सातत्य ठेवलं आणि 2007 सालच्या स्पर्धेत समोर येणारी सगळी आव्हानं धुडकावून लावत पहिल्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा आपल्या खांद्यावर घेतली. त्यानंतर त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे 2008 मध्ये सांगलीत महाराष्ट्र केसरी स्पर्धा भरली होती. तिथं रोहित पटेल, अमोल बुचडे, असलम काजी, नितीन खुर्द यासारख्या तगड्या मल्लांसमोर आपलं आव्हान टिकवून ठेवत त्यांनी 2008 साली पुन्हा एकदा महाराष्ट्र केसरीचा किताब जिंकला आणि चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी झाले. त्यानंतर चंद्रहार पाटील या नावाची सबंध महाराष्ट्रभर क्रेज झाली. खरं तर त्या विजयानंतरच त्यांना सांगलीच्या स्थानिक राजकारणाच्या ऑफर येऊ लागल्या होत्या. त्यानुसार 2008 साली ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सांगली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आले. पण त्यावेळी नुकतंच बहरात आलेलं कुस्ती करिअर राजकारणापायी दुर्लक्षित ठेवणं त्यांना मान्य नव्हतं. त्यांनी राजकीय आखाडा सांभाळत पुन्हा एकदा लाल मातीत घाम गाळायला सुरुवात केली.
त्यांना खरं तर ट्रिपल महाराष्ट्र केसरी व्हायचं होतं, पण बरेच वर्ष सराव करूनही त्यांचं ते स्वप्न काही पूर्ण झालंच नाही. पुढे एकदा वाळू वाहतूक दंड वसुलीच्या कारणावरून तहसीलदाराला मारहाण केल्याप्रकरणी त्यांना अटकही करण्यात आली होती. तेवढाच काय तो विवादित मुद्दा त्यांच्या आयुष्याशी जोडला गेला. बाकी चंद्रहार पाटलांचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ते जेवढे कुस्तीच्या मैदानात आक्रमक होते तेवढेच ते शिक्षणातही तरबेज होते. त्यांनी MA pass करून फिजिकल एज्युकेशनमध्ये मास्टरकी मिळवली. सध्या विट्यात आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुस्ती संकुल उभा करण्याचं काम त्यांनी हाती घेतलंय. त्यांच्या मते हे कुस्ती संकुल भारतातलं सर्वात मोठं कुस्ती संकुल असेल. स्वतः जयंत पाटील यांनी त्या कुस्ती संकुलाला मदत करण्याचं आश्वासन मागे दिलंय. त्या संकुलात सिंथेटिक ट्रॅक, स्विमिंग ट्रॅक, भव्य माती व mat hall, running step, guest house, coaches quarter, hospital, mall, दुग्ध निर्मितीसाठी स्वयंपूर्ण गोठा, भव्य lecture hall, CBSE school, study hall, school bus आणि अत्याधुनिक जिम यासारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सोयी सुविधा असणार आहेत. अंदाजित 22 कोटी रुपये रक्कम त्यासाठी खर्च होणार आहे. या तालमीचं बऱ्यापैकी बांधकाम हे पूर्ण होत आलेलं आहे. तसंच त्या कुस्ती संकुलासोबतच त्यांनी चंद्रहार पाटील युथ फाउंडेशनचीही स्थापना केलेली आहे. त्या फाउंडेशन मार्फत ते पैलवानांना येणाऱ्या अडचणीबाबत आवाज उठवतात आणि त्यांना आर्थिक मदतही करतात. जसा माझ्यावर अन्याय झाला तसा इतर कोणत्याही खेळाडूवर अन्याय होणार नाही यासाठी मी या फाउंडेशनची स्थापना केली असं चंद्रहार पाटील यांनी मध्यंतरीच माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं. त्यासोबतच जेव्हा कधी सांगलीत महाराष्ट्र केसरी स्पर्धा होईल तेव्हा फाउंडेशन मार्फत विजेता मल्लास आपण 1 कोटी रुपये देणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यामुळे मागे त्यांनी त्यांच्या युथ फाउंडेशनच्या माध्यमातून रुस्तम हिंद बैलगाडा शर्यतीचं भव्य दिव्य आयोजन केलं होतं. बैलगाडा क्षेत्रातला न भूतो न भविष्यती असा तो दिमागदार सोहळा त्यांनी तेव्हा आयोजित केला होता. गोवंश संवर्धन व्हावं यासाठी त्यांनी या मैदानाचं आयोजन केलेलं होतं. त्या बैलगाडा शर्यतीसाठी पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर भागातलं जवळपास तब्बल 2-1 लाख पब्लिक हजर होतं. आपल्या पहिल्याच इव्हेंटमध्ये खरं तर चंद्रहार पाटलांनी तेव्हा मास्टर स्ट्रोक मारला होता. या शर्यतीवेळी सातारा, सांगली, नगरचे लोकप्रतिनिधीही मोठ्या संख्येनं हजर राहिले होते. त्यामध्ये दिवंगत आमदार अनिल बाबर, खासदार श्रीनिवास पाटील, खासदार संजय काका पाटील, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, पारनेरचे आमदार निलेश लंके, आर आर आबा यांचे सुपुत्र रोहित पाटील, मुख्यमंत्री सहायता निधी प्रमुख मंगेश चिवटे, सांगली भाजप अध्यक्ष पृथ्वीराज देशमुख, पैलवान दत्ताभाऊ गायकवाड, सदाशिवभाऊ पाटील, आनंदराव पाटील यासारख्या दिग्गजांचा समावेश होता. चंद्रहार पाटील यांच्या सांगण्यानुसार त्यांनी माननीय sharad pawar यांना देखील मैदानाचं निमंत्रण दिलं होतं, पण काही कारणास्तव sharad पवारांना येणं जमलं नाही. पण त्यांनी पत्र पाठवून चंद्रहार पाटील यांच्या नियोजनाचं कौतुक केलं. या व्यतिरिक्तही सांगली जिल्ह्यात त्यांनी अनेक समाजकार्य हाती घेतली आहेत. मध्यंतरीच त्यांनी आर्मीसाठी जय हिंद महारक्तदान यात्रा आयोजित केली होती. त्यामध्ये 1000 युवकांनी दिल्लीत जाऊन रक्तदान केलं. त्यासाठी त्यांना आर्मीचं ऑफिशियल पत्र सुद्धा प्राप्त झालेलं. बरं, हे सोडून त्यांनी 1 लाख लोकांचं रक्तदान करण्याचा संकल्पही केलेला आहे. त्यासोबतच मागे त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने रुस्तम हिंद बैलगाडी आणि घोडागाडी शर्यतीचंही आयोजन करण्यात आलं होतं. ट्रॅक्टर, फोर व्हीलर गाडी यासारखं मोठं बक्षीसही या मैदानासाठी ठेवण्यात आलं होतं. त्याचबरोबर या मैदानासाठी उद्योगमंत्री उदय सामंत, शेतकरी नेते आणि माजी खासदार राजू शेट्टी देखील उपस्थित होते. त्यांच्या फाउंडेशनच्या वतीने 31 डिसेंबरला आटपाडी इथं भव्य मॅरेथॉनचं आयोजनही करण्यात आलं होतं. एकूणच काय तर चंद्रहार पाटील यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करण्याचा सध्या धडाका लावलाय.
गावोगावी त्यांच्या भेटीगाठी आणि बैठका सुरू झाल्यात. त्यासोबतच जिल्ह्यातल्या बऱ्यापैकी कार्यक्रमामध्ये ते आपली उपस्थिती दाखवत आहेत. यामुळे ते या निवडणुकीत उभे राहणार हे आता जवळपास निश्चित झालंय. आता याबद्दल माध्यमांशी बोलताना चंद्रहार पाटील यांनी सांगितलं होतं की मला सांगली लोकसभा लढवण्यासाठी सर्वच पक्षांकडून ऑफर आली आहे. मी सुद्धा लोकसभा लढवण्याच्या दृष्टीने तयारी करत आहे. जिल्ह्यातील अनेकांनी मी लोकसभा लढवावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. मी सुद्धा लोकसभा लढण्यास तयार आहे. त्याबाबत आपण लवकरच भूमिका स्पष्ट करू, पण सध्या तरी आपण सामाजिक कामांकडे लक्ष केंद्रित करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं होतं. त्यामुळे सांगलीत आता चुरशीच्या लढतीचे संकेत मिळत आहेत. सध्या भाजपचे खासदार संजय काका पाटील हे इथले खासदार आहेत. आता तसं बघायला गेलं तर 9 लोकसभा निवडणुकांमध्ये वसंतदादा पाटील आणि त्यांच्या कुटुंबाचं वर्चस्व इथं दिसून आलंय. वसंतदादांच्या नेतृत्वात त्यांच्या पत्नी शालिनीताई, मुलगा प्रकाश बापू आणि वसंतदादा पश्चात पुतण्या मदन, नातू प्रतीक यांनी 2014 पर्यंत इथली खासदारकी भूषवली होती. पण 2014ला प्रतीक पाटील यांचा भाजपच्या संजय काका पाटील यांच्याकडून पराभव झाला. आता संजय काका पाटील हे मूळचे राष्ट्रवादी काँग्रेसमधले नेते आहेत, पण 2019ला त्यांनी अचानक भाजपमध्ये प्रवेश केला. आता भाजपतर्फे तिकीट मिळालेलं असलं तरी संजय काकांचा मूळ पिंड हा भाजपचा नाही. त्यामुळे सांगलीत RSS कडून त्यांना तितकासा ऍक्सेप्टन्स नाहीये. जतमधून भाजपचे विलास जगताप, खानापूरमधून शिंदे गटाचे अनिल बाबर या मंडळींचं संजय काका पाटील यांच्याशी विशेष पटलं नाही आणि जिल्हा भाजपमधील काही नेतेही सुरुवातीपासूनच संजय काकांच्या विरोधात आहेत. त्यामुळे संजय काका पाटील यांच्या विरोधात जर पक्षातच नाराजी असेल तर त्याचा फायदा चंद्रहार पाटील घेऊ शकतात. आता ते मागं भाजपमध्ये जातील असं म्हटलं गेलं. ते जयंत पाटील यांच्या जवळचे नेते आहेत म्हटल्यावर ते sharad pawar गटात जातील असंही म्हटलं गेलं. मध्यंतरी तर वंचितनं चंद्रहार पाटलांना आपला उमेदवार म्हणून घोषित केलं, पण आज अखेर चंद्रहार पाटलांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करून त्यांच्या समर्थकांना एक दिशा दिली आहे. आता सांगलीबद्दल बोलायचं झाल्यास तिथं ग्रामीण भाजप जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख सुद्धा लोकसभेसाठी इच्छुक असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे संजय काका पाटील यांच्यावर नाराज असलेले लोक पृथ्वीराज देशमुखांना लोकसभेसाठी गळ घालत आहेत. त्यामुळे तेही सांगलीतून रेसमध्ये आहेत. आता काँग्रेसचा विचार केला तर इथून चंद्रहार पाटलांना तिकीट मिळणं तितकं सोपं नव्हतं, कारण गेल्या निवडणुकीत पराभूत झालेल्या विशाल पाटील यांनी 2021 पासूनच आपल्या 2024च्या निवडणूक मोहिमेला सुरुवात केली होती. विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांचे नातू, प्रकाश बापू पाटील यांचे चिरंजीव आणि प्रतीक पाटील यांचे लहान बंधू आहेत. त्याचबरोबर यंदाची लोकसभा आपण विश्वजित कदमांच्या मार्गदर्शनाखाली लढू असंही त्यांनी जाहीरपणे सांगितलं आहे. आता या व्यतिरिक्त गेल्या वेळी निवडणूक लढलेले गोपीचंद पडळकर हेही भाजपकडून या रेसमध्ये असतील. आता दुसऱ्या बाजूला चंद्रहार पाटील यांना राष्ट्रवादीमधूनही संधी होती, कारण बऱ्याच काळापासून चंद्रहार पाटील यांची राष्ट्रवादीच्या नेत्यांशी जवळीक राहिली होती. त्यासोबतच 2008 साली ते राष्ट्रवादीमधूनच जिल्हा परिषदेला निवडून आले होते. sharad pawar आणि राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याशी त्यांचे चांगले संबंध राहिले आहेत. पण सध्या तरी महाविकास आघाडीकडून काँग्रेसचं आणि पर्यायाने विशाल पाटलांचं इथलं तिकीट कापलं गेलंय असं दिसतंय. अर्थात ही जागा आता ठाकरे गट लढण्याची शक्यता दाट आहे. अर्थात ठाकरे गटाकडून पैलवान चंद्रहार पाटील हेच इथले उमेदवार असतील. पण एकूणच कुस्ती संकुलन, बैलगाडा शर्यत, 1 लाख बाटली रक्तसंकलन या उपक्रमांच्या माध्यमातून चंद्रहार पाटलांनी आपला जनसंपर्क दरम्यानच्या काळात बराच वाढवला आहे. त्याला आता ठाकरे गटाचं पाठबळ मिळालं आहे. अर्थात जयंत पाटलांच्या माध्यमातून राष्ट्रवादीची ताकद वळवायला चंद्रहार पाटील इथे यशस्वी ठरतील. सोबतच ठाकरे प्लस वंचित हे इक्वेशन इथं जुळलं तर चंद्रहार पाटील इथून जोरदार लीड घेऊ शकतात.
पण काँग्रेस विशेषतः विशाल पाटील इथं चंद्रहार पाटलांना ताकद पुरवण्याची शक्यता दिसत नाही. अशावेळी विशाल पाटील अपक्ष लढले तर इथली लढत तिरंगी होऊ शकते. अर्थात जरी ठाकरेंच्या पक्षात प्रवेश घेतला असला तरीही इतर नेत्यांच्या तुलनेत पैलवान चंद्रहार पाटलांची ग्राउंड लेवलला तितकी ताकद आहे का हा सुद्धा प्रश्न अनेकांकडून व्यक्त केला जातोय. तरीही पक्ष प्रवेशावेळी आज uddhav thackeray म्हणाले की पैलवान चंद्रहार पाटील यांच्या पक्षात येण्यामुळे माझी छाती अभिमानाने फुलली आहे. सांगलीची जबाबदारी त्यांच्या मजबूत खांद्यावर देताना मला आनंद होतोय. यावर पैलवान चंद्रहार पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे की उद्धव ठाकरेंनी माझा केलेला सन्मान हा महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराचा सन्मान आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? हिंद केसरी मारुती माने यांच्यानंतर सांगलीला पैलवान क्षेत्रातला अजून एक नवीन खासदार मिळणार का? चंद्रहार पाटील सांगलीचे पुढील खासदार होऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विषयच भारी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.